हा
रणवीर राऊत का?
हा, कोण आहे?
जय शिवराय.
हा, जय शिवराय.
आ, राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतंय?
साळुंके बोलतो धाराशिवून.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत मनोज दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या.
काय चुकीचं आहे?
हा,
काय चुकीचं आहे?
माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
तुझ्या दहा डेट उभी माझ्या.
हा, ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस मा लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
दहा डेट रुपये. हम्म हम्म आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
दोन हजार एकोणीसला एकोणीसला
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं होतं. हा, टिकलं का कोर्टात?
टिकलं का? टिकलं का काँग्रेसचं?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरेला दिला का एक तर वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंनी दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं दिलं.
ते उद्धव ठाकरे.
आम्ही.